आपल्या घरामध्ये अशी एक दिशा आहे की ज्या दिशेला जर समजा आपण पैसे ठेवले, आपलं पाकिट ठेवलं, चेकबुक ठेवलं, पासबुक ठेवलं किंवा स्त्रियांनी आपली पर्स ठेवली, पैशाच्या संदर्भातल्या कुठल्याही वस्तू जर समजा किंवा गोष्टी आपण त्या ठिकाणी ठेवल्या तर घरामध्ये पैसा टिकणं खूप अवघड होऊन बसतं. अशी दिशा कोणती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. तत्पूर्वी सगळ्यात पहिले हे सांगायचं मला, बाकीचे व्हिडिओ देखील आपले बघा, भरपूर वेगवेगळे उपाय तुम्हाला बघायला मिळतील. आपली तिजोरी कुठल्या दिशेला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय ठेवू शकतो आपण, लक्ष्मीची उपासना कोणत्या प्रकारे करणं गरजेचं आहे जेणेकरून घरामध्ये भरपूर पैसा येईल आणि तो स्थिर होण्यासाठी मदत होईल. तर अशी दिशा कोणती आहे की ज्या दिशेला आपण आपले पैसे, पर्स किंवा चेकबुक किंवा पासबुक अशा गोष्टी नाही ठेवायला पाहिजे. तर तुमच्या घरामधलं घर लहान असू दे नाहीतर मोठं असू दे, त्या घरामधली दक्षिण दिशा किंवा दक्षिणेपासून पश्चिमेकडचा जो भाग आहे तिथपर्यंत कधीही असे पैसे किंवा काही गोष्टी ठेवू नये. Shirish Kulkarni.